नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहते. व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या ऑक्टोबर महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्ती या खूप बुद्धिमान व सौंदर्यप्रिय असतात. ह्या व्यक्ती टॅलेंटेड व मनी माइंडेड असतात. कोणत्या समस्येपासून कशी पाठ सोडवावी हे कोणी यांच्याकडून शिकावं. या व्यक्ती नेहमी हसतमुख व आनंदी स्वभावाच्या असतात. यांची हीच गोष्ट लोकांना आवडते. यांची ड्रेसिंग सेन्स खूप छान असते. घरात किती पण अस्तव्यस्त असले तरी बाहेर एक वेगळीच छाप पाडतात. यांचा स्वभाव हा कोमल असतो. ह्या आपल्या गोष्टी कधी कोणासोबत खुलून बोलत नाहीत. यांना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो. यांच्याकडे एक प्रबळ आकर्षण शक्ती असते, जी यांना एक वेगळाच अंदाज येते. या व्यक्ती फिरायच्या शौकीन असतात. यांचा फ्रेंड सर्कल खूप जास्त असतो. यांच्यात इंट्युशन पॉवर खूप शार्प असते. या व्यक्ती जितक्या नॉर्मल दिसतात, विचाराने त्या तितक्याच ॲम्बिशियस असतात. काम व करिअरला घेऊन कुठला कॉम्प्रोमाइज करत नाहीत. कोणत्याही विषयावर आपले विचार या लवकर मांडत नाहीत, जोपर्यंत त्या विषयावर पूर्ण माहिती काढत नाही तोपर्यंत. या व्यक्तींनी आपल्या धैर्याच्या प्रती दिवसरात्र फोकस करावा व आपले चांगले वाईट मित्रांना ओळखावं. तर अशा प्रकारे ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.